Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय chawadinews. कोण होणार पुरंदरचा आमदार या सदराच्या माध्यमातून पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ 202 या विधानसभा मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. काय आहे मतदार राजाचा कौल, काय आहे मतदार राजाच्या मनात, हे आपण जाणून घेत आहोत. आता आपण आहोत पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील हवेली तालुक्यातील फुरसुंगी या गावामध्ये. फुरसुंगीकरांचा कौल काय आहे, फुरसुंगीकरांच्या मनात काय आहे, कसा हवा आहे त्यांना त्यांचा भावी आमदार, हे आज आपण जाणून घेणार आहोत. विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या निवडणुकीचा प्रचार चालला आहे. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
संजय जगताप.
संजय जगताप का विजय शिवतारे का?
संजय जगताप आघाडीवर असणार.
संजय जगतापच का, विजय शिवतारे का?
हां, हे दोन्ही एकाच घरातले आहेत ना.
संजय जगतापांची कामं आहेत.
हो, झालेली आहेत. रस्त्याची कामं आहेत. आमच्या समाज त्या ठिकाणी कॅनल मुरुम टाकणे वगैरे कामं केलेले आहेत. सर्व दुरुस्त केलेले आहेत आणि त्यांनी स्वखर्चातून कामं केलेली आहेत. निधी जरी नाही मिळाला त्यांना तरी स्वखर्चातून केलेले काम.
आता विरोधकांकडून तर टीका केली जाते, काहीच कामं नाही केलेले. तुम्ही फुरसुंगीकर आहात, नेमकी काय वास्तव परिस्थिती?
नाही नाही ना, आता विरोधक आहे, त्यांना तर विरोध करणार नाही, टीका करणारच ना ते.
बर
हा, पण कामं झालेली आहेत त्यांची.
बर, मला असं एक काय सांगता?
100% निवडून येतील ते, 100%.
बरं, मला एक असं विचारायचं होतं, एक तिसरा पर्याय म्हणून ते माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे उभे आहेत, ओळखीचे आहेत का?
हो,
या आधी कधी फुरसुंगीत आले होते का?
हा, ओळखीचे आहेत ते आहेत त्यांचे, पण ते आता नवीन नवीनच आलेले आहेत ना राजकारणात. पहिले ते कलेक्टर साहेब होते, आता नवीन नवीन राजकारणात आलेले आहेत ते.
बरं, ते अचानक आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून अजितदादा पवार गटात अचानक त्यांनी प्रवेश केला आणि मग निवडणूक लढवते, काय वाटतं मतदार राजा स्वीकारेल का हा बदल?
जशी लढत मला म्हणायचं म्हणलं ना, संजय जगताप सर आणि संभाजी झेंडे यांच्यातच होईल.
बर,
शिवतारे 3 नंबरला जाते असं मला वैयक्तिक वाटतं.
काय सांग? बर बर,
Thank you.
धन्यवाद धन्यवाद.
संजय जगताप.
डायरेक्ट कुणी उमेदवार असू दे, का बरं संजय जगताप का?
डायरेक्ट. हा, संजय जगताप. कारण ते कामं आहेत, त्यांनी कामं केलेली आणि त्यांना नंतर निधी मिळाली नाही, त्यामुळे कामं राखाडी गेली.
बर,
कोरोनाचा काळ गेला.
म्हणजे या अशामुळे म्हणजे तो माणूसच आम्हाला चांगला वाटतो.
फुरसुंगी. पण तुम्ही म्हणता कामं केलीत, विरोधक तर म्हणतात एकही काम नाही केलेलं.
मग त्यांनी हे केले, त्यांनी विरोध
बरोबर आहे, बरोबर आहे. विजय बापूंनी जे कामं केलेत ना ते संजय जगतापने डोकावलं सुद्धा नाही 5 वर्षात आमच्या.
हा.
नाही नाही, त्यांनी कामं केली केली, पण ते लोकांना माहिती नाही.
बर बर.
त्यांनी ते दिलं ना, काय काय कामं केली ती, आणि नंतर यांच्या निधी बंद केल्या.
हा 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 हा.
निधी बंद केल्या, कामं कशी काय करतील?
बर बर.
सरकार गेल्यामुळे निधी बंद झाला.
हा,
हा, पण त्यांनी निधी जर दिली असती त्यांना तर त्यांनी कामं केलीच असती ना.
केली असते.
मग
बरं, मला असं विचारायचं होतं, एक तिसरा पर्याय आलाय संभाजी झेंडे, या आधी कधी आले होते का?
हां,
कधी काही कामं केलीत का?
नाही नाही नाही, काय केलंच नाही त्यांनी, तसं काय काम नाही केलं.
काय वाटतो काय? नाही. बरं, आता अचानक शरदचंद्र पवार गटाचे समर्थक होते, अचानक अजित पवार गटात गेले, मतदार स्वीकारतील का बदल?
ते काय त्यांच्या भागात ते स्वीकारतील, काय नातेवाईक स्वीकारतील, बाकी कोण नाही स्वीकारणार.
बर.
आता बाकीचे त्यांची ओळख काय येतो बाकीची लोकांची, ज्यांच्या ओळखी जे नातेवाईक आहे ते नातेवाईक देणार त्यांना
हम्म.
नाते
मतदान.
बर.
हां हां,
संबंधातून ते संबंध असल्यामुळं गावचे.
कसा राहील कौल फुरसुंगीचा?
फुरसुंगीचा sanjay_jagtap.
sanjay_jagtap. बर, धन्यवाद.
धन्यवाद.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
बरोबर आहे. विजय शिवतारे.
विजय शिवतारे का sanjay_jagtap का नाही?
नाही, कामच नाही काय ह्या भागात केलेली त्यांनी. 5 वर्ष आमदार झाले, या भागात येऊन काहीही काम विकास नाही.
बर. संजय जगतापांनी केली कामं?
हा,
संजय जगतापांनी कामं केली?
त्यांनी विकासच नाही केला, त्यांनी काय कामं केली?
नाहीच केली. मग विजय शिवतारेंनी केलीत का?
विजय शिवतारेंनी बरीचशी कामं आमच्या भागात केली.
केली.
हो.
आमदार संघामध्ये विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल म्हटलं जातं. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार?
आमदार sanjay_jagtap आहे.
sanjay_jagtap का बरं? sanjay_jagtap, विजय शिवतारे का नाही?
का बरं विजय शिवतारे कामं जरी केली असली तर तो चुकीच्या माणसांच्या बरोबर गेला.
बर.
काय मोदी सारखा माणूस लबाड बोलतो आणि काय 2 कोटी रोजगार देतो, 15 लाख देतो. आज देवेंद्र फडणवीस सारखा लबाड माणूस, हा अशा माणसाबरोबर जर गेला तर आपण शिवतारेला मतदान कशासाठी द्यायचं? नाही का नाही? माणूस चांगला आहे, कामं केली त्यांनी, त्याच्याबद्दल वाद नाही, पण अशी परिस्थिती आहे.
त्यांनी बी काम
संजय जगतापांनी 5 वर्षाच्या कालावधीमध्ये फुरसुंगीत कामं केली का हो?
हा, भरपूर कामं केली
बर
15 कोटीची कामं केली त्यांनी, काय स्वतः काय
आणि विशेष म्हणजे पदरमोड करून केली, निधी नसताना.
बर बर.
ते
विरोधी पक्षातला आमदार असल्यामुळं त्याला निधी मिळाला नाही, मग कामं पदरमोड करून कामं केली त्यांनी.
निधी.
मग काय वाटतं आता हे जो कौल कसा राहील फुरसुंगीचा?
100% sanjay_jagtap निवडून येईल.
sanjay_jagtap. धन्यवाद, धन्यवाद. गाव फुरसुंगी का?
गाव फुरसुंगीच.
आता जर बघितलं तर निवडणुकीचा वारं वाहत आहे. विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आणि लढत होणार, तिघात लढत होणारच. हो.
बर, आमदार कोण होईल वाटतं?
हा, ते नाही मी सांगू शकत. आपण काय नाही, राजकारणाचं आपलं जमत नाही.
अंदाज कल कुठं राहील चुकता?
खरं सांगतो, मी मत कधीच चुकावलं नाही.
बर बर. हा,
फक्त आपल्याला ज्या दिवशी मतदान आहे ना त्या दिवशी वाटेल त्याला, योग्य वाटेल त्याला मत.
आजपर्यंत मतदान चुकवलंच नाही एकदा पण.
कधीच नाही, कधीच.
वय किती काका आता?
आता 81.
81 वर्ष, तर अजून एकदाही मतदान चुकवलं नाही.
हो. हे कधीच नाही.
बरं, ही जी PM किसानचे पैसे येतात, लाडक्या बहिणीचे पैसे येतात, मतदानावर काय परिणाम होईल का हो? काय वाटतं?
नाही, मतदानावर थोडाफार फरक होणारच आहे. हो हो.
होईल.
या लाडक्या बहिणीला पैसे आता एक म्हणतो 3000 देणार, 5000 देणार, 2000. अरे याच्यामुळे शेतीला कामाला मजूर मिळणार नाही.
बर बर.
हे फुकटचं धान्य देतात ना, गहू गहू तांदूळ हे सुद्धा गोरगरीब देतात.
हा हा हा.
आम्हाला काय आता का गरज आहे? हो
मजुरांची समस्या निर्माण व्हायला लागली.
हो, मजुराचे पैसे फुकट मिळतात ना, कष्ट करायचं काय करायचं?
बर, कष्ट करायलाच कुणी येईल.
काही नको, कष्ट करायचंच नाही. हो, कष्ट करायचं नको जिथे. हा, कष्ट कर.
पुरुष आता विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे दोघांमध्ये लढत होईल मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आणि दोघांची भेळ झालेली,
कोणत्या दोघांची?
झेंडे आणि जगताप आणि एक तुमचं शिवतारे.
बर बर.
शिवतारेचे काय तो पहिला सुप्रिया सुळेला विरोध जात होता कारकिर्दीला, त्याच्यामुळं त्याला झेंड्याला उभा केला आहे त्याला पाडण्याकरता.
हम्म हम्म. होय, काय सांगताय?
हां, हे बरोबरच आहे, कारण झेंड्याचे चिन्ह कुठले घड्याळे, मग तो कोणाला मत देणार लोक?
हा हा. हम्म.
घड्याळालाच मत देणार.
बर.
शिवतारेला मग दोन्ही चव्हाणाला मत नाही देणार.
हम्म
परत त्याने पक्ष बदलला आहे.
हम्म
पहिला ठाकरे सेना होता, आता शिंदे सेना झाला आहे.
हम्म.
मग त्याने जात बदलली, त्याला मत विभागलं जाणार,
बर. मग आता पुरंदरमध्ये काय वाटतं, काय कोणाचं आमदार कोण होईल तिघांपैकी?
म्हणजे पंजाला मत जाईल.
काय सांगताय?
हो, कारण अजितने झेंड्याला पुढे घेतलाय की दोन्ही विरोधी झाले.
म्हणजे संजय जगतापांना? बर बर. हम्म.
मग हा वेगळा आहे पंजा. पंजा का कोणाला विरोध गेला नाही, त्याला कोणी काही विरोध आलेला नाही,
एकटाच आहे.
तो एकटा आहे.
<laughs> बर बर. काय आता गावात काय परिस्थिती आहे, पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे तुमच्याकडे?
गावात आता वेळ आहे, चौकात चौकात वातावरण वेगळे.
बर, वेगळं आहे.
जे आता ह्यांना उमेदवार भेटला की ते त्यांनाच मत देणार, त्यांना उमेदवार भेटला की त्यांनाच मत देणार, त्यांना उमेदवार भेटला की त्यांनाच मत देणार.
बरं, आता तुमच्याकडं तुम्हाला आता कॉर्पोरेशन मधून नगर परिषदेमध्ये आणलंय, काय वाटतं, काय बदल होईल का, काय त्याचा काय परिणाम होईल का त्याचा?
हां, बदल आता हा जर शिवतारे पडला तर बदल होणार नाही.
होय.
हां, पण तो पडणार आहे, कारण त्यांनी पक्ष बदलला आहे, पक्षाची मतं बिघाडली.
बर बर बर
मग त्यांनी पक्ष बदलला, मग का मतदारांनी उमेदवार का बदलू नाही?
बर. होतीये. काय वाटतं बा, दोघांमध्ये जर समजा लढत झाली तर कोण होईल आमदार, कोण होईल?
संभाजी झेंडे होणार.
तुम्हाला काय वाटतं?
संभाजी झेंडेच.
संभाजी झेंडे का?
काय ते बदल व्हाय पाहिजे ना.
हा,
आता तुम्ही 1500 रुपये दिले आहेत, मग परत आणखी 2100 वाढल्या. बाया माणसं शेतामध्ये काम करा यायचंच नाही ना, ती बंद करा पहिलं. हां, बाया उलट्या
आता संभाजी झेंडे तर युतीचे उमेदवार आहे, तुम्ही म्हणतो बदल करायचा, आता कसं काय जमायचं?
बंद करू. आता कसं आहे, खेळ आहे हा.
बर,
हा, इटी दांडूचं खेळ आहे हा. आता हे झालं की ते बरोबर बघा, ती जुळणार सगळं होणार ना.
कसं कसं?
इथे मध्ये एकाचे दोघं, एकाचे तिघं झाले, रामनाम सत्य चालूच आहे.
पण इथं कौल कसा राहील?
इथं आहे 50-50.
कोण कोण 50-50?
संभाजी झेंडे आणि sanjay_jagtap.
Sambhaji Zende आणि sanjay_jagtap.
अहो, घरातलं बायकोचं कोणी नवरा ऐकत नाही, नवरा बायकोचं, नवरा बायकोचं ऐकत नाही म्हणलं मत ही वेगळी वेगळी पडणार ना.
5 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यमान आमदार sanjay_jagtapांनी काही कामं केलीत का फुरसुंगीमध्ये?
लय कामं केली. तो खरा कृष्ण आहे बरं का. तो कसं माहिती आहे का, तो थोडाही करतो पण लोकांसाठी जास्त करतो. कुठं याला ने, कुठं अयोध्येला ने, कन्याकुमारीला ने, देवाचं याड त्याला आहे ज्याला मस्त पाहुणे म्हणलं मग नाही म्हणा, पण कसं आहे चला.
<laughs> काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार, कोण होईल?
मला sanjay_jagtap.
sanjay_jagtap. sanjay_jagtap का बरं? विजय शिवतारे किंवा संभाजी झेंडे का नाही? काय वाटतं, काय अंदाज काय?
मला तर sanjay_jagtap आहे.
होय, <laughs> तेव्हा लगी पडेल सर म्हणतो, कॅमेरा चालू आहे.
सर पडेल. असू द्या.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातंय. काय वाटतं, कोण होईल आमदार?
तर फुरसुंगीमध्ये तर दोघांना 50-50 चालू.
कोण दोघं 50-50? विजय शिवतारे आणि sanjay_jagtap.
sanjay_jagtap.
बरं. झुकता कल कुठं राहील?
झुकता sanjay_jagtap.
sanjay_jagtap का बरं? म्हणजे sanjay_jagtapांकडे का?
माणसात थोडा आवड आहे, थोडा देवाचा धार्मिक असल्यामुळे.
या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये फुरसुंगीमध्ये कामं केलीत का आमदारांनी?
कामं नाही झाली एवढी.
बर
बापूंनी किती मागं कामं तशी बापूंनी
बर. मग आता ते नवीन एक पर्याय आलाय संभाजी झेंडे.
संजय
हा, आता ते या आधी कधी आलते का फुरसुंगीमध्ये? काही विकास कामं, सामाजिक कामं केलेत का त्यांनी?
नाही केलं, नाही.
नाही केलेले. मग काय त्यांच्या बाजूला कसा राहील कौल, काय वाटतं?
त्यांच्या बाजूने थोडाफार राहणारच आता, काय थोडाफार म्हणजे आता एकामेकाची वडावडी होणारच आहे.
थोडाफार राहील. बर, दोघांच्या वडावडीतलं मतदान तिकडं जाईल थोडंफार.
हा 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 हा.
हा, बर बर बर. काका नमस्कार.
नमस्ते.
विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाची लढत होईल असं मानलं जातंय. काय वाटतं, कोण होईल आमदार?
नाही, कोण होईल हे सांगता येत नाही.
झुकतं माप कोणाकडे राहील?
जे sanjay_jagtap कसं राहील झुकतं माप.
sanjay_jagtap. बर.
पण एवढंच की तिन्ही उमेदवार तसे चांगलेच आहेत, परंतु आजची जी परिस्थिती आहे ना सध्याची, हे जे सरकार आहे सध्याचं, ह्यांनी महागाईवर काहीच विचार केलेला नाही.
हम्म हम्म हम्म.
फक्त ह्यांनी शिवी दिली, ते बापावर बोलला, ह्यो आईवर बोलला, ह्यांनी असंच बोलला, ह्यांच्यातच ह्यांचं राजकारण चाललं.
मुख्य प्रश्न बाजूलाच राहिले.
हा, मग आम्हाला असं म्हणायचं की सध्या समाजाला काय पाहिजे, स्वस्ताही पाहिजे. आज तुम्ही 1,500 रुपये महिलांना दिल्या, काय महिलांना मिळाले?
काय वाटतं हो, बरं झालं तुम्ही उल्लेख केला तो, त्याचा कितपत मतदानावर परिणाम होईल त्या लाडक्या बहिणीच्या 1,500चा?
हा, ते नाही सांगता येत आपल्याला, कारण काय पैसे घेऊन बी दुसऱ्याला मत देतात, <laughs> तसं काही सांगता येत नाही. परंतु आजची परिस्थिती म्हणजे समाजाला काय पाहिजे, स्वस्ताही पाहिजे.
बर.
आज शेतकऱ्यांना बी फुकट पैसे देऊ नका मी म्हणतो, त्या लाडक्या बहिणीला बी पैसे देऊ नका, शेतकऱ्यांना लाईट मध्ये फुकट देऊ नका, परंतु कमी दराने युनिट द्या, हा कमी स्वस्त करा.
वीज आकारण्याचा दर जे आहे ते कमी करा. बर बर.
पुन्हा लाडक्या बहिणीला असे पैसे, गॅसला 800 रुपये आहे ना, 500लाच द्या, बाकीचं सरकारने अनुदान भरा.
म्हणजे हे कसं झालंय, मतासाठी पैसे तुम्ही एक प्रकारचा आहे ना टेबला घालूनच पैसे दिले ते मतं मिळायसाठी, असा अर्थ होतो. समाजाला काय पाहिजे की स्वस्ताही कशी पाहिजे, म्हणजे जे जीवनावश्यक वस्तू जे आहेत ना तेव्हा. आणि ह्यांचं राजकारण आहे ना जरा खुनशी प्रमाणाचं दिसतंय.
कोणाचं?
सध्या जे सरकार, युती सरकार कसं की जरासं कोण काय करायला लागलं की त्याला ईडी लाव, शिडी लाव, नाही ऐकलं की त्याला लगेच तुरुंगात टाक.
आत्ताच्या युती सरकार.
आणि हे सगळे हुकुमशाही सारखं चाललंय, तर हे नको आहे.
बर बर.
आपल्याला काय पाहिजे, कुणी असू द्या, झेंडे येऊ द्या, शिवतारे येऊ द्या, नाही तर जगताप येऊ द्या, वाद नाही. त्यांच्या तिकडे वर राजकारणी, इथं पब्लिकचं मत दुसऱ्याला जाते आणि यांची युतीवर दुसरीच होती.
म्हणजे मतदान एक मतदार एक मत देतोय आणि नेतेवरती पक्ष बदलतोय.
आणि मत आहे ना, ज्या चित्रावर मत पडलंय ना त्यांनी 5 वर्ष त्याच पक्षात राहायला पाहिजे. पक्ष फुटला की त्यांनी पहिला राजीनामा दिला पाहिजे, त्या चिन्हावर निवडून आला पाहिजे.
बरं, आता तुम्हीच आता उल्लेख केलाय, संभाजी झेंडे उमेदवारी अर्ज दाखल करण्या अगोदर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे समर्थक होते.
हा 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 हो ते, हा हा हो ते,
अर्ज दाखल करण्याच्या 2 दिवस अगोदर ते अजित पवार गटात गेले.
हा गेले.
मतदार राजा कसं स्वीकाराल काही?
हा मग तेच ना, म्हणजे मतदारापुढं प्रश्नच निर्माण होतो ना. मला काय म्हणायचं, आज तुम्ही ज्या चित्रावर निवडून आलाय 5 वर्ष तुम्ही त्या चित्रावर त्या पक्षातच राहिलं पाहिजे. आणि जर तुम्हाला दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर तुम्ही त्याचा पहिला राजीनामा दिला पाहिजे आणि त्या पक्षाच्या तिकिटावर निवडून या. म्हणजे लोकांनी तुम्हाला ज्या तिकिटावर निवडून दिले ते तुम्ही 5 वर्ष पाळा ना. तुमच्या मतलबासाठी की ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, का पब्लिक इकडं मरते. पाण्याची सोय म्हणजे कॉर्पोरेशन झालं, आता काय म्हणले परिषद आली, आता आली.
आता नगर परिषद आली तुमच्याकडे, काय हो, काय
अहो कुठलं नगर परिषद आणि कॉर्पोरेशन आणि ग्राम, आम्हाला ती ग्रामपंचायतच बरी होती असं वाटायला लागलं.
अरे
मग काय केलं नगर, आता सुद्धा कुणाकडे तक्रार करा अजून 5 दिवसाशिवाय आमच्याकडे पाणी येत नाही. आलं तर त्याला प्रेशर नाही. त्यांना विचारायला गेलं कुणाला पाणी सोडणार, ते म्हणतो आमच्या हातात काय नाही, आम्ही सोडतोय, वरूनच प्रेशर नाही. आता काय यांच्या कुणा जावं, कुणाकडे तक्रार करून घ्या, काय बरी होती असं वाटायला लागलं हो.
म्हणजे कॉर्पोरेशन नको, नगर परिषद नको, ग्रामपंचायत बरी होती.
एखाद्या सदस्याला सांगितलं की तो लगेच पाणीवाल्याला फोन करायचा, ए इकडं काय भानगड आहे, पाणी नाही काय आहे, त्याचं लगेच अंमलबजावणी होत होती. अहो आता इथं काहीच नाही, वरारता बी आहे ना, कुणाकडे तक्रार बी करता येईना. ह्यांनी कुशाल इकडच्या उड्या तिकडं मारायच्या, तिकडच्या उड्या तिकडं मारायच्या. मतदारांनी मत देताना जिद्दीने द्यायचं, शिक्का अगदी मनापासून मारायचे, हा आपला उमेदवार आहे. त्यांनी 5-6 महिन्यात नाही तर वर्षात त्याला काय झालं की त्यांनी गेला दुसऱ्या पक्षात, मग यांची मग काय उपयोग. त्यासाठी आहे ना पब्लिकला आम्हाला म्हणजे फक्त स्वस्ताही कशी होईल,
महागाई कमी झाली पाहिजे, अत्यावश्यक सेवांवरती जे जास्त
जे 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 हा जे जेवण जेवण आणि असे फुकट पैसे वाटूच नाही असं माझं मत आहे.
बर.
तुम्ही त्यांना सवलती द्या. लाईटला 7 रुपये युनिट असेल तर 4 रुपये युनिटने द्या. मग गॅसला 800 रुपये तर 500लाच द्या, 300 रुपये सरकारने भरावं तिथं.
बर बर
अशी मग जीवन म्हणजे लोक खुश. आता तुम्ही 10 महिलांना पैसे दिले 1,500-1,500 रुपये आणि 2-4 महिलांना मिळालंच नाही, म्हणजे तो अन्याय झाला का नाही? असं
बर. 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आमदार संजय जगतापांनी कामं केली का हो गावामध्ये?
गावामध्ये असं नका म्हणू.
पण संजय जगतापचं आहे ना, काय काय लोकांच्या कामाची पद्धत कशी आहे, दहाव्याला गेला, पूजेला गेला, कोणत्या गणपती मंडळाला गेला, दहीहंडीला गेला, म्हणजे तो उमेदवार लय चांगला असं म्हणता येईल का? म्हणजे काय असे मिसळतात. आता संजय जगतापचं काम असं दिसून येते की तो जास्त समाजात जास्त नाही, पण जी काय काम आहे ती ते वर मांडतोय.
बर बर
आता त्याला यश विरोधी पक्षाचा असल्यामुळे ते काय करतात, त्यांनी त्याची भाषणात इथं सांगितलं संजय जगतापने की आम्ही कोणची जर मांडणी मांडली त्यांच्या पुढं की मुख्यमंत्र्यांनी त्याला नकार द्यायचा, म्हणजे आमची कामं हाणून पाड, कारण सत्ता त्यांच्या हातात. असं नकोय तुम्हाला, कुणी कोणत्या पक्षाचा असू द्या, सामान्य लोकांना कसं मिळेल समाधान किंवा जीवनावश्यक वस्तू किंवा स्वस्त असं असावं, एवढंच मत आहे.
बर बर धन्यवाद, धन्यवाद. तर मतदान इथंच का तुमचं?
हां,
काय काय वाटतं, कोण होईल आमदार, कोण, संजय जगताप की विजय शिवतारे?
एक आहे, आमदार कोणी पण होऊ द्या, पण तो तळागाळापर्यंत सर्व समाजाची सेवा करणारा पाहिजे आणि जनहिताचं पाहिजे, त्यात जनहिताचं कल्याण पाहिजे, त्याच्यातून उत्कर्ष होण्याच्या लायकीचं पाहिजे की बाबा काय नाही त्यांनी असं केलं.
बर
आता हे का होईना संजय जगतापकडं म्हणजे वधरचं माप काय आहे, तो सगळ्या बाजूनी, सांप्रदायिक बाजूने असू द्या, कोणत्या गोष्टीने असू द्या, परिपूर्णता त्या ठिकाणी सहकार्य करणार आहे सगळं किंवा काय, आणि तळागाळापर्यंत पोचण्याची त्यांच्यात म्हणजे कार्यक्षमता आहे.
आहे.
हो,
5 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यमान आमदार संजय जगतापांनी कामं केलीत का फुरसुंगीमध्ये काय?
केली, परंतु त्यांनी असं दाखवण्याच्या बाबतीत नाही केलं. ज्या ठिकाणी कमी आहे तिथं ते उभे आहेत.
बर.
ह्या स्वरूपानं काही गोष्टी खूप काय केल्या.
आता तिसरा पर्याय म्हणून संभाजी झेंडे जे आहेत ते एक उभे आहेत. काय वाटतं हो, ते या अगोदर कधी आले होते का? त्यांच्या बाबतीत काय तुमच्या परिचयाचे आहेत का? फुरसुंगीमध्ये काही कामं केलीत का त्यांनी काही सामाजिक?
एक आहे, कुणी असू द्या, आता आपण काय म्हणतो की बाबा चला नवदी त्याला काहीतरी आहे ना प्राधान्य दिलं पाहिजे काहीतरी कोणत्या गोष्टीचं, आणि त्याच्यातून जर आहे ना चांगलं जर होणार असेल तर हरकत नाही, कुणी पण येऊ द्या. पण
पण संभाजी झेंडेंनी एका रात्रीत पक्ष बदललाय, मतदार राजा स्वीकारेल का ते?
नाही ना, ते योग्य नाही. ते आपण ज्या ठिकाणी खाल्ले त्या ठिकाणी आहे ना हे बदनामगिरी करण्याचा अर्थ नाही त्याला.
बर बर. कसा कौल कसा राहील आता फुरसुंगीचा?
कौल आहे की बाबा
कुणाच्या बाजूने पारडं राहील झुकतं?
इकडं बहुतेक करून मला वाटतं की आहे ना संजय जगतापच यावं आणि प्रत्येक ठिकाणी आहे ना असावं.
म्हणजे झुकतं माप संजय जगतापांकडे राहील. बर, धन्यवाद. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
ही लढत अतिशय चुरशीची होईल, पण त्यातून विद्यमान आमदार संजय जगताप विजय होतील.
विद्यमान आमदार sanjay_jagtap विजयी होतील?
विजय होतील.
का बरं असं वाटतं, म्हणजे काय?
काय आता त्यांनी स्वतःचा कोविड काळ गेला 2-2.5 वर्षाचा, त्याच्यानंतर त्यांना कामं करता आली नाहीत, कामं अडवली त्यांची, पण तरी स्वतःचा पदर खर्च करून कामं केलं सरांनी.
बर. 5 वर्षात विकास कामं केलीत का? विरोधक म्हणतात काहीच कामं नाही केलेली.
नाही, विरोधकांचं काही विरोधक होणारच त्यांनी काय नाही केलं, त्यांनी काय नाही केलं, पण एक नंबर माणूस आहे कैलासवासी चंदूकाका जगताप यांनीच इकडं शिक्षण संस्था बरंच काय केलंय त्यांनी, त्यांचं कार्य आहे.
आपल्या भागात कुठे असं म्हणतात ती.
आपल्या भागात आता ही काय आता समस्या गाव वाढलेले, रस्ते राहिलेले आहेत. ते माजी आमदार विजय बापू शिवतारेंनी बी कामं केली पहिली, लक्षात घ्या, पण ही कामं sanjay_jagtapांनी बी केली. आता नवीन उमेदवार राहिले संभाजी झेंडे, ते कलेक्टर पदावर राहिलेले आहेत, ते बी व्यक्ती चांगली आहे. पण आता विद्यमान आमदार sanjay_jagtap माग पूर्ण प्रचंड ताकद पवार साहेब आहे, सुप्रियाताई आहे, 35,000चं पहिलं लीड आहे सुप्रियाताईंना संजय जगतापच्या मतदारसंघातून, त्यामुळं ही ती लीड काय तुटू शकत नाही. कसल्या परिस्थितीत sanjay_jagtap आमदार होतील.
धन्यवाद. तुमचं काय मत आहे, कोण होईल आमदार, विजय शिवतारे की sanjay_jagtap?
Vijay Shivtare.
Vijay Shivtare का sanjay_jagtap का नाही?
विजय शिवतारे येणार.
कारण काय, म्हणजे काय?
कारण तरी काम आहेत, कार्य आहे त्याचं गाव फुरसुंगीला.
बर.
आणि आम्ही जिकडे राहतो तिकडे ते बरंचसं कार्य आता टाके हरपळी.
तुम्ही कुठे, कोणत्या भागामध्ये राहता? बर, तिथं कामं केलीत? बरं, विद्यमान आमदार sanjay_jagtapांनी कामं केलीत का?
हो, शिवतारे. 5 वर्ष मला तिथं दिसले ना स्वतः आलेले स्वतः काम करायला ना.
आता तुम्ही म्हणता दिसलेच नाही, पण आमदारांकडून सांगितलं जातं 19-20 कोटीची कामं गावामध्ये केलेली आहेत, नेमकी काय परिस्थिती आहे?
हा, आता कुठे केले ते, कुठे केले ते दाखवा ना त्यांनी, आहे की नाही?
बर बर
केले असं म्हणजे मी म्हणत नाही की त्यांनी केलेच नाही, कुठं ना कुठं तरी केलेले आहे, परंतु जास्त काम बापूंचं आहे.
बर
एवढं बरं, मला बाकी काय बोलायचं नाही.
सध्या आता निवडणुकीचा वारं वाहत आहे. विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे, दोघांमध्ये लढत होईल असं वाटतं.
बरोबर आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार?
काय आता शेवटी जनतेच्या ह्याच्यावर झालं, पण वाटतं मग कसं की दोन्ही चांगलीच माणसं आहेत.
झुकतं माप कुठं राहील, झुकतं माप कुठं राहील, काय वाटतं,
हम्म? जगतं बाप तसं निश्चित काही सांगता येत नाही.
तुमचा अंदाज काय?
अंदाज तसं काय का सांगावं आपण, जनतेच्या ह्याच्यावर झालं ना.
बरं, 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यमान आमदार sanjay_jagtapांनी काही कामं केलीत का फुरसुंगीमध्ये?
ना केले ना तसे काम. मग कसं ते भरपूर वेळा आम्हाला याला देवांना याला नेलंय, कामं आहेत त्याचे त्याचे नाही, आणि दोघांचे बी कामं आहेत, त्याच्यामुळं कसं असं.
बर, कसा यावेळेला कसा कौल कसा राहील तर फुरसुंगीचा?
फुरसुंगीचा कौल आता मागल्या वेळी आम्ही sanjay_jagtapला निवडून दिलं.
मग यावर्षी परत त्याचं पुनरावृत्ती होईल का काय, काय वाटतं?
अंदाज आहे माझे, आहे आहे, हो हो, अंदाज आहे.
अंदाज आहे की ती पुनरावृत्ती होईल. आता हे लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात, 1,500 रुपये योजना चालू केली सरकारने, काय मतदानावरती परिणाम होईल का हो याचा?
हं. हां. अहो मतदान पण कसं झालंय, लाडके म्हणजे हे मान्य आहे, पण महागाई तेवढी वाढली ना, त्याच्यामुळे ते कसं होतंय, पैसे आले काय नाही काय <laughs> जाणवत नाही ना, असं आहे ते.
होय, जाणवतच नाही. बर बर बर. काय वाटतं, कोण होईल आमदार?
तर तसं काय सांगू शकत नाही. जनतेचा कौल असेल, कोणी कामं केली असेल तर तो निवडून येईन, कोणी नसेल कामं केली तर निवडून येणार नाही. तसं काय सांगता येतं कोण निवडून येते. आत्तापर्यंत आमचा इतिहास असा आहे, किती आमदार आले, किती खासदार झाले, पण गावची सुधारणा काय झाली नाही.
काय अपेक्षित होतं की ही सुधारणा होणं गरजेचं होतं, ही झाली?
अहो, रस्ते पाहिजे, पाणी पाहिजे प्यायला. रस्ते बघाय कसे झाले आहेत, कोण लक्ष देतं का याच्याकडं?
ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यमान आमदार संजय जगतापांनी काही कामं केलीत का हो?
काम केले असते ना, आपल्याला काय, आपण त्यात नसतो ना, त्याच्यामुळं आपल्याला सांगता येणार नाही ना. आतापर्यंत आम्हाला तर काही काम दिसलं नाही. रस्ते, गावातले रस्ते खड्डे पडले आहेत, बाजार मैदान साजवरून बाथरूम नाहीत, काय नाही, घरी जावं लागतं, ते ट्रॅफिक गाड्या मारण्याच्या वाहत्यात, ह्याचं काय नियोजन नाही.
काय तुमचा अंदाज काय, कसा झुकतं माप कुठं राहील, कसा राहील कल काय?
उत्तम आता संजय जगताप.
संजय जगताप. धन्यवाद.